तर मंडळी, संत बाळूमामा, त्यांच्या भविष्यवाण्या, त्यांचे चमत्कार आणि त्यांच्या आशीर्वादाने पावन झालेली बाळूमामांची मेंढरं हा विषय आजही अनेकांच्या कुतूहलाचा विषय राहिलेला आहे. म्हणजे लोकांना समजलं की आपल्या जवळच्या गावात बाळूमामांच्या मेंढरांचा तळ बसलाय तर शेकडो लोक भंडारा घेऊन त्या मेंढरांच्या दर्शनाला हजर राहतात. त्यामागे विशिष्ट आख्यायिका सांगितली जाते, ती अशी की बाळूमामांनी म्हणे त्यांच्या शेवटच्या काळात अशी भविष्यवाणी केली होती की पुन्हा मी माझ्या मेंढरांच्या पोटी जन्म घेणार आहे. आता त्यांच्या भक्तांना ही गोष्ट खरी वाटत असून त्या कुतूहलापोटीच अनेकजण आजही बाळूमामांच्या अवताराची वाट पाहत आहेत. असो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनगर समाजात जन्मलेल्या संत बाळूमामांना लोक भगवान शंकराचा अवतार का मानायचे आणि त्यांच्या संपूर्ण जीवनकाळात त्यांनी काय काय कार्य केले आहेत त्याचा आढावा घेणार आहोत.
मी माया जाधव, Marathi history and bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
तर मंडळी, बाळूमामांच्या चरित्रकथेत सांगितल्यानुसार 3 ऑक्टोबर 1892 रोजी कर्नाटकातील अक्कोल गावात बाळूमामांचा जन्म झाला. ते गाव चिकोडी तालुक्यात वसलेले आहे. त्यांच्या वडिलांचं नाव मायाप्पा होतं आणि ते धनगर समाजाचे होते. बेळगाव भागात कर्नाटक आणि महाराष्ट्र अशा दोन्ही राज्यांतील संस्कृतीचा प्रभाव आहे. त्यामुळे बाळूमामांचं नाव बालाप्पा असं ठेवण्यात आलं, पण त्यांची आई प्रेमाने त्यांना बाळू म्हणायची. बाळूमामांची इतर भावंड मिळून मिसळून राहायची, परंतु बालाप्पा उर्फ बाळूमामा मात्र लहानपणापासूनच सगळ्यांशी फटकून वागायचे. ते स्वतःमध्ये मग्न असायचे. जिथे खटकेल तिथे स्पष्ट बोलायचे. त्यांच्या अशा सडेतोड वागण्यामुळे त्यांचा समाजात निभाव कसा लागेल याची काळजी त्यांच्या आई-वडिलांना वाटायची. दरम्यानच्या काळात त्यांचे विचित्र वागणं सुधारावं म्हणून त्यांच्या वडिलांनी त्यांना जैन समाजातल्या एका व्यापाऱ्याकडे म्हणजेच चंदूलाल सेठ यांच्याकडे कामाला ठेवले. तेव्हा बाळूमामा 10 ते 12 वर्षाचे होते. सगळेजण लाडाने त्यांना बाळू म्हणायचे, हाक मारायचे. तेव्हा ते लहानगे बाळूमामा शेठजी सांगतील ती सगळी कामं मनापासून करायचे. ताटात मिळेल ते कोणतीही तक्रार न करता शांतपणे खायचे. शेठजींच्या बायकोला बाळूमामांच्या या समजूतदार वागण्याचे खूप कौतुक वाटायचे. काही जणांच्या म्हणण्यानुसार तिथेच अनेकांना बाळूमामांच्या देवत्वाची प्रचिती आली होती. त्यांच्याविषयी सांगितली जाणारी एक आख्यायिका अशी की एकदा बाळूमामा गोठ्यातून बसून एका फुटक्या थाळीत जेवण करत होते. तेव्हा तिथं नेमकी शेटजींची आई आली. त्यांना असा भास झाला की बाळूमामा जेवत असलेल्या थाळीतून कसला तरी दिव्य प्रकाश येतोय. तो नेमका काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी त्या बाळूमामांच्या आणखी जवळ गेल्या. तेव्हा त्या थाळीतून बाहेर पडणाऱ्या प्रकाशात त्यांना संपूर्ण वस्तीचं दर्शन झालं. तेव्हा सेठजींच्या आईला असं जाणवलं की हा साधासुधा मुलगा नसून एक सिद्ध पुरुष आहे. दरम्यान ती गोष्ट वाऱ्यासारखी सगळ्या वस्तीत पसरली आणि लोक त्या सिद्ध पुरुषाला पाहण्यासाठी गर्दी करू लागली. पण बाळूमामांना ती गोष्ट रुचली नाही, म्हणून ते त्यांची मोठी बहीण गंगूबाई आणि भाऊजींकडे राहायला गेले. तिथेही त्यांचे भाचे त्यांना बाळूमामा म्हणून बोलवायचे आणि पुढे जाऊन तेच त्यांचं नाव त्यांच्या संपूर्ण जीवनकार्यात त्यांच्यासोबत राहिलं. बाळूमामांच्या चरित्रामध्ये लिहिल्यानुसार बाळूमामा हे शंकराचा एक अवतार होते. त्यांच्या भक्तांनाही तसंच वाटायचं, कारण जेव्हा कधी बाळूमामा फटकून काही बोलायचे तेव्हा भविष्यात घडणाऱ्या घटनांचे लोकांना आधीच जाणीव करून द्यायचे असे बोलले जायचे. त्यांच्या भक्तांच्या मते बाळूमामांना लहानपणीच वाचासिद्धी, कार्यसिद्धी प्राप्त झाली होती. आता त्याविषयी सांगितली जाणारी आख्यायिका अशी की उन्हाळ्याचे दिवस होते. त्या दिवशी उन्हाचा तडका जास्तच होता. पाणवठ्यावरती फारसं पाणी नव्हतं. बाळूमामा त्यांच्या मेंढरांच्या मागे चालले होते तेव्हा दोन साधू त्यांच्या नजरेस पडले, जे प्रवासात चालून चालून थकले होते आणि त्यांना प्रचंड तहान लागली होती. बाळूमामा त्यांच्याजवळ गेले तेव्हा ते दोन साधू बाळूमामांकडे पाणी मागितलं. बाळूमामांनी तातडीनं आजूबाजूला पाहू लागले, पण जवळ पाण्याचे काही स्रोत दिसला नाही. तेथून थोडे पुढे गेल्यावर त्यांना एक जुनी विहीर दिसली. बाळूमामांनी त्या विहिरीत डोकावून पाहिलं तर विहिरीच्या तळाशी पाणी होतं, पण अडचण अशी होती की विहीर खूप खोल होती आणि त्यात उतरणं फार कठीण होतं. जीवावरची जोखीम होती म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण बाळूमामांनी ती जोखीम उचलली. कसलाही मागचा पुढचा विचार न करता बाळूमामा त्या विहिरीत उतरले आणि साधू महाराजांसाठी ते पाणी घेऊन आले. ते पाणी पिऊन दोन्ही साधू तृप्त झाले आणि त्यांनी बाळूमामांना वाचासिद्धी आणि कार्यसिद्धीचा आशीर्वाद दिला. पुढच्या काळात महाराजांच्या रूपात बाळूमामांना त्यांचे दुसरे गुरु भेटले. त्यामुळे महाराजांच्या उपदेशानंतर bhatkanti करणाऱ्या बाळूमामांना आयुष्याची, त्यांच्या कार्याची दिशा मिळाली. आपल्या जन्माचं कारण काय हे बाळूमामांना अगदी स्पष्ट उलगडलं. आपल्याला ह्या जगाचा भार वाहण्यासाठी पाठवले असं त्यांना वाटलं आणि ते लोक सेवेला लागले. लोकांच्या अडीअडचणी सोडवू लागले. भुकेलेला जेवण, तहानलेला पाणी आणि अडल्यानडल्यांना मदत करू लागले. भक्त सांगत असलेल्या कथेनुसार बाळूमामांना लग्न करून स्वतःचा संसार करायचा नव्हता. अवघे जगची माझा संसार असे ते म्हणायचे. पण त्यांच्या घरच्यांना बाळूमामांचं ते वागणं पटत नव्हतं. ते म्हणायचे, बाळू संसाराला लागला की तो माणसात येईल आणि आपल्याला हवं तसं वागू लागेल. मामांच्या वडिलांना वाटायचं बाळूने सर्व सामान्यांसारखं आयुष्य जगावं, म्हणून त्यांनी त्यांची बहीण गंगूबाई हिच्या मुलीशी म्हणजेच सत्यवाशी बाळूमामांचं लग्न ठरवलं. पण असं म्हणतात की बाळूमामांना त्यांच्या लग्नाच्या आधीच एका गोष्टीची जाणीव झालेली होती की सत्यवाशी आपलं लग्न झालं तर तिच्या वडिलांचं जीवाला धोका आहे. पण खूप सांगून बाळूमामांचं म्हणणं त्यांनी ऐकलं नाही. सर्वांनी मिळून त्यांनी त्यांचं लग्न लावून दिलं. पण बाळूमामांनी सांगितल्याप्रमाणेच घडलं. लग्नानंतर सत्यवाचे वडील वारले. तेव्हा बाळूमामांनी सत्यवाच्या घराची सगळी जबाबदारी स्वीकारली. धनगर असल्यामुळे बाळूमामांचा पिढीजात व्यवसाय हा शेळ्या-मेंढ्या राखण्याचा होता. त्यानुसार ते शेळ्या-मेंढ्यांना घेऊन गावोगावी हिंडायचे. त्यासोबतच माळरानात तळ बनवून राहायचे. भक्त सांगत असलेल्या आख्यायिकेनुसार बाळूमामांची पंचमहाभूतांवर सत्ता होती. निसर्ग त्यांच्या हाकेला ओ द्यायचा. एकदा गावात दुष्काळ पडला होता. माणसं जनावरं पाण्यासाठी वणवण करत होती. तेव्हा अनेक लोक भाबडी आशा घेऊन बाळूमामांकडे आले. त्यानंतर म्हणे बाळूमामांनी त्यांच्या खांद्यावरील कंबळ हवेत भिरकावून आकाशात काळे ढग जमा केले होते. त्यानंतर गावात खूप पाऊस पडला आणि गावचा दुष्काळ मिटला. त्यांच्या सिद्धींनी त्यांनी अनेक लोकांचं भलं केल्याचं, लोकांना न्याय मिळवून दिल्याचं बोललं जातं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये बाळूमामांची ख्याती पसरली होती. अनेक जण त्यांच्याकडे येऊन आपली समस्या मांडायचे आणि बाळूमामा त्यावर तोडगा काढायचे. बरेच जणांना व्यक्तिगत त्याची प्रचिती आल्याचेही बोललं जातं. पण बाळूमामांना प्रसिद्धीची हाव नव्हती. त्यांच्या शेळ्या, मेंढ्या आणि त्यांच्याबरोबर असणारे अनुयायी हेच त्यांचं जग होतं. म्हणून ते त्यांच्या तळावरच राहायचे. पण ही गोष्ट त्यांची पत्नी सत्यवाला फारशी पटायची नाही. ते घराकडे दुर्लक्ष करून इतरांच्या समस्या सोडवतात अशी तिची नेहमी तक्रार असायची. लग्नानंतर तब्बल 9 वर्षांनी सत्यवा गरोदर राहिली. त्यांच्या बाळालाही धोका संभवत होता हे बाळूमामांना ठाऊक होतं. पण ते सत्यवाला पटवून देणं खूप अवघड होतं. तरी बाळूमामांनी तिला काही काळजी घ्यायला सांगितली होती. पण सत्यवाने बाळूमामांचे ऐकले नाही आणि तिला आपलं मूल गमवावं लागलं. तेव्हापासून बाळूमामांनी घरदार सोडलं आणि ते त्यांच्या तळावरच राहू लागले. लांब हाताचा सदरा, पांढरं शुभ्र धोतर, सोनेरी कड असलेले फेटा, पायात कोल्हापुरी चप्पल, खांद्यावर उबदार कापड, हातात घुंगराची काठी अशी बाळूमामांचा पेहराव होता. कोणत्याही माणसानं कधीही दुःखात राहू नये असं त्यांना नेहमी वाटायचं. गोरगरिबांना पोटभर अन्न मिळावं म्हणून त्यांनी भंडारा उत्सव देखील सुरू केला होता. असं म्हणतात की त्यांच्यावर अन्नपूर्णादेवीचा विशेष कृपा होती. म्हणून आजही आदमपुरातील त्यांच्या समाधी मंदिरात भंडारा लावला जातो. तिथे सुद्धा कोणत्याही परिस्थितीत कधीही अन्नाची कमी पडत नाही अशी प्रचिती अनेकांना आलेली आहे. बाळूमामांच्या नुसत्या सानिध्यात राहून सुद्धा अनेकांच्या जीवनाचा उद्धार होतो असं म्हटलं जातं. त्या काळी सुद्धा त्यांच्या सहवासात असलेली माणसं सुद्धा चांगले वर्तन करू लागली, त्यांचे संसार मार्गी लागले, लोकांनी व्यसनं सोडली. अशा रीतीने साऱ्या जगाचा संसार करून समाजाचं भलं करून शेवटी बाळूमामांनी वयाच्या 74व्या वर्षी म्हणजेच 4 सप्टेंबर 1966 रोजी आदमपुरी इथं समाधी घेतली. तिथं नंतर भव्य मंदिर बांधण्यात आलं. आदमपुरातल्या समाधी मंदिराबरोबरच श्री क्षेत्र मेटके इथं बाळूमामा आणि त्यांची बायको सत्यवा माता हिचं मंदिर बांधण्यात आलं. मेटके या मूळ क्षेत्रामध्ये स्वतःच्या हाताने रोवलेला एक खांब आहे. तो लाकडी सागवानाचा खांब आहे, पण आता त्याच्याभोवती पंचधातूंचे आवरण चढवले आहे. श्रावण महिन्यात खांबावरचं आवरण काढून खऱ्या खांबाची पूजा केली जाते आणि तेव्हा भक्तांना मूळ खांबाचं दर्शन घेता येतं. असं म्हणतात की त्या खांबाला प्रदक्षिणा घातल्यानंतर अनेकांना त्यांच्या आयुष्यातलं नैराश्य दूर झाल्याचा अनुभव झालाय. तिथे गेलं की बाळूमामा आजही आपल्या आसपास वावरतायत असा भास होतो. आजही अनेकांनी सांगितले, आजवर संत बाळूमामांची जीवनगाथा सांगणारे बरेच चित्रपट, माहितीपट येऊन गेलेत. मागच्या काही काळापासून कलर्स मराठी चॅनलवर त्यांच्या आयुष्यावर आधारित बाळूमामांच्या नावानं चांगभलं ही मालिकासुद्धा सुरू होती. आता इथं जाणीवपूर्वक गोष्ट सांगायची म्हणजे मागच्या काही काळात काही संधीसाधू लोकांनी बाळूमामांच्या नावाचा गैरवापर करून लोकांच्या श्रद्धेशी खेळ करण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळे दावे करून आम्ही बाळूमामांचे वंशज आहोत असं खोटं नाटं सांगून त्या लोकांनी बाळूमामांच्या भक्तांची दिशाभूल करण्याचाही प्रयत्न केला. बाळूमामांचा कोणताही वंशज आज मितीला हयात नाही. बाळूमामांना मूलबाळ नव्हतं. त्यांनी अवघ्या जगाला आपला संसार मांडल्यामुळे ते त्यांच्या व्यक्तिगत संसारात कधीही गुरफटले नाहीत. खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्या बाळूमामांनी आयुष्यभर लोकांची निस्वार्थपणे सेवा केली, कुणाकडूनही एक पैशाची मागणी केली नाही, परंतु काही समाजकंटक आम्हाला बाळूमामांनी दृष्टांत दिला आहे आणि त्यांनी आम्हाला भलं करा असं सांगितले आहे, अशा खोट्या अफवा पसरवून लोकांना गंडा घालताना दिसतात. आता लोकांनी शहाणं होऊन त्या भोंदू बाबांना भीक घालणं बंद केलं पाहिजे. आज गावोगावी लोक बाळूमामांच्या नावाने आठवडी कार्यक्रम करतात, पण तुम्ही कधी वैयक्तिकरित्या बाळूमामांच्या समाधीवर जाऊन किंवा त्यांच्या मेंढराचं दर्शन घेतले का? तुम्हाला काही अनुभव आलाय का? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करायला अजिबात विसरू नका आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.